साईराम मित्रांनो, शुभ सकाळ. तर आज आमचा या वारीचा पाचवा दिवस आहे आणि आम्ही रात्री ज्या हॉल्टला स्टेला होतो डोहाळे, तिथून आम्ही आता निघालो आहे आमच्या पुढे नाश्त्याच्या हॉल्टला, जो जवळजवळ इथून 6 ते 7 किलोमीटर लांब आहे. आणि सांगायची गोष्ट अशी की आपण मुंबईमध्ये 20 डिग्री, 22 डिग्री, 23 डिग्रीला थंडीने कापून एकदम गार होतो. इकडे आजचं टेम्परेचर आता करंट टेम्परेचर 12 डिग्री आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती मरणाची थंडी आहे. एवढ्या थंडीत आम्ही आता सगळे साई वारकरी चाललो आहे. इकडे मागे बघू शकता पालखी वगैरे चालली आहे आणि रोडला संपूर्ण संपूर्ण धुकं आहे, काही दिसत नाही पुढचं. भेटू आपण आता पुढे, जसं जसं होईल तसं तसं मी तुम्हाला अपडेट देत जातो. चला, ओम साईराम. थोडाफार तरी अंदाज येत असेल किती फॉग आणि किती धुकं आहे बघा तुम्ही. हे बघा पूर्ण रस्त्याला फॉगच फॉग. साईराम मित्रांनो, आता इथे एक आम्हाला चौक लागलाय आणि इथून सिन्नर आता 47 किलोमीटर अजून राहिलंय. इथे पुढे मी आहे, साहिल आहे, अंकित आहे आणि भीम आणि निलेश आहे आणि केशव अजून खूप मागे राहिला आहे, म्हणून आम्ही त्याच्यासाठी थांबतो इथे एक 5 मिनटं. तो आला की मग चाय पिऊन निघू लगेच. चला भेटू आपण. साईराम. तर आम्ही इथे आता चहा आणि क्रीम रोल खायला थांबलोय. इथे माझ्या सगळे साई बंधू, अंकित भाऊ पण आहेत, फक्त केशव मागे राहिला आहे, त्याची वाट बघतोय. आता खाऊन घेतो मग आपण भेटू. आलेले आहेत आमचे मागे राहिलेले पदयात्री केशव भाऊ. आता आम्ही चहा पितो त्यांच्याबरोबर आणि निघतो. साईराम मंडळी, इथे बघू शकता अंकित भाऊ कंटेंटसाठी पोरांना रेडी करतायत. जरा मला वर्ड हे कर ते कर. <laughs> आणि सूर्योदय पण झाला इकडे बॅक साईडला बघू शकता, सनराईज झालाय आणि मस्तपैकी कोवळं असं ऊन लागतंय आणि त्या उन्हात आम्ही चालतोय. आता इथून जवळजवळ अजून 2-2.5-3 किलोमीटर आमचा हॉल्ट आहे, तिथे जाऊन आपण भेटू. साईराम. तर आम्ही आता आमच्या सकाळच्या चाय नाश्त्याच्या हॉल्टला पोहोचलो आहे. फायनली हॉटेल लक्ष्मी कुबेर, सिन्नर घोटी जो रोड आहे त्या रोडलाच लागून एक हॉटेल लक्ष्मी कुबेर असं आहे. ते आमचा आता चाय नाश्त्याचा हॉल्ट आहे. मी आता चाय नाश्ता वगैरे करतो. इकडे माझी सगळी मंडळी मागे आहेत, बघू शकता. निशाणी आहे, पालखी पण आहे आणि इकडे नाश्ता मिसळपाव आहे नाश्त्यात. भेटू आता. मी मगाशी बोललो तसं आज मिसळपाव आहे नाश्त्याला आम्हाला.
केशव नाही खात आहे, त्याचं थोडं बिघडलंय म्हणून
का नाही खात आहे?
आस्वाद घेतो आता. मित्रांनो, आजपर्यंतच्या 5 दिवसाच्या प्रवासात पहिल्यांदा शिर्डी हे नाव बोर्डवरती दिसलंय, म्हणजे ह्याच्यावरून अंदाज येतोय शिर्डी आता जवळच आलंय. शिर्डी फक्त 100 किलोमीटर राहिलं आहे. इथे सगळी मुलं फोटो काढतात. आमच्या एरियातले
जय साईनाथ.
काय रे, आयकॉन भास्कर राठोड, भास्कर राठोड.
भास्कर राठोड. जे ह्याच्यामुळे आमचे थर लागणार होते.
नाही नाही, ह्याचा आपण नंतर बोलू, नंतर बोलू, नंतर बोलू, नंतर बोलू. जय हनुमान बद्दल आपण नंतर बोलू. तर इथून आपला दुपारी जेवायचा आणि स्टेचा हॉल्ट अजून एक 15-20 मिनिटावरती आहे असे काका बोलतात. तर आम्ही थोडं इथे थकलोय म्हणून आम्ही आता इथे स्प्राईट प्यायला थांबलोय थोडं. तर इथे सगळी पोरं वगैरे बसले आहेत. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता आमचा हॉल्ट अवघ्या 100-200 मीटरवरतीच आहे आणि इथे एक बोर्ड लावला आहे सिन्नर. सिन्नर 36 किलोमीटर आहे आणि आमचा हॉल्ट अवघ्या 100 ते 150 किलोमीटर, 150 मीटरवरती आहे फक्त. तर आता हॉल्टवरती पोचतो, फ्रेश वगैरे होतो, जेवतो वगैरे. जेवताना भेटू आपण. आम्हाला खूप उशीर झाला आहे तसं, सगळे पदयात्री पुढे होते, आम्ही पण पालखीसोबतच होतो, बट थोडंसं फोटोशूट करायचं होतं म्हणून आम्ही मागे राहिलो. चला भेटू आता. अजून एक बघू शकता, पूर्ण टोमॅटोची शेती आहे इथे. मुंबईला जे आपण टोमॅटो खातो लाल लाल एकदम, ते बघू शकता, ते क्रेटमध्ये घेऊन चाललेत ते. टोमॅटोची शेती आहे पूर्ण. आणि हा इकडे घोटी सिन्नर हायवे. चला तर मित्रांनो, भेटू आता फ्रेश वगैरे होऊन मस्तपैकी जेवताना. तोपर्यंत ओम साईराम. मित्रांनो, त्याच टोमॅटोच्या शेतीमध्ये त्या काकी होत्या, त्या तिथे मशागत करत होत्या या टोमॅटोची काहीतरी. त्यांना आम्ही मागितला एक टोमॅटो, त्यांनी आम्हाला 2 टोमॅटो दिले. तुम्ही बघू शकता, एक माझ्याकडे.
आम्हा दोघा जणांना बघून.
हा, आम्ही दोघं जण होतो आणि मी फक्त एक मागितला तर त्यांनी 2 टोमॅटो दिलेत. मित्रांनो, हा असतो शेतकरी राजा. शेतकरी हा राजा माणूस आहे, सगळ्यात मोठा राजा माणूस शेतकरी आहे. एक मागणार 2 देणार,
पैशाने तर असतातच, पण मनाने पण राजा असतो.
मनाने तर खूप मोठे असतात. आम्ही एकदा गावी गेलेलो तेव्हा पण असं ट्रॅक्टरमधून ऊस खेचून खात होतो.
एक नंबर आहे.
तर त्या माणसाने अक्षरशः ट्रॅक्टर थांबवला आमच्यासाठी आणि बोलला जेवढे ऊस पाहिजे तेवढे काढून घे. मग आम्ही काढून घेतले, मग तो ट्रॅक्टर घेऊन गेला.
साताराला हा.
तर हा असा असतो शेतकरी राजा. चला साईराम. तर आमच्यासोबत आहेत आता गणेश गोतपागर, जे आमच्यापेक्षा एक अर्धा पाऊण तास अगोदर आलेले. मस्तपैकी आंघोळ बिंघोळ केले त्यांनी. तर आम्ही पण आता आंघोळ करून घेतो. इथे मागे आमचा टेम्पो आहे, हॉल्ट वगैरे आहे, टँकर वगैरे आहे आणि तिकडे बॅक साईडला मस्तपैकी आंघोळ करायला जागा आहे. तर जातो पहिलं पालखीचं दर्शन वगैरे घेतो आणि मग बॅग वगैरे घेऊन आंघोळीला आत. चला भेटू आता आपण जेवायच्या टायमला. आता मी काय मध्ये दाखवणार वगैरे नाही आहे. तर मस्तपैकी पालखीचं दर्शन घेतो आणि जेवताना भेटतो तुम्हाला. चला ओम साई. बघू शकता जेवणाची तयारी आहे, जेवण बनवतायत आचारी लोक. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता पालखी वगैरे, निशाणी वगैरे इकडे आहे. तर आम्ही आता दर्शन वगैरे घेतलं, आता आंघोळ वगैरे करतो, फ्रेश वगैरे होतो, मग जेवताना भेटू आपण.
तर बॅग पासिंग चालू आहे. ती चेन बनवली आहे बघा. बॅग पासिंग चालू आहे इकडे. हे फेकू नका, नीट ठेवा, नीट ठेवा. हे फेकू नका साईराम. अरे फेकू नका. सावकाश सावकाश जाऊ दे, सावकाश जाऊ दे. हे आरामात आहे, आरामात. मेन गडी.
मित्रांनो, तर आता आमची आंघोळ वगैरे झाली आहे आणि आता बाबांची आरती करून आम्ही जेवणार वगैरे. बट फोनला फक्त 2% चार्जिंग आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय की आता इथे ॲक्च्युली लाईट वगैरे पण गेली आहे, चार्जिंगला पण आम्हाला काही ऑप्शन नाही आहे. जर समजा चार्जिंगला नाही ऑप्शन भेटला तर मोबाईल कदाचित स्विच ऑफ होऊ शकतो. म्हणून जर मोबाईलला चार्ज वगैरे करायला भेटला तर मी पुढचं सगळं कंटिन्यू करेन तुम्हाला. तर भेटू आपण आता पुढे. चला, तुम्ही बघू शकता आजचा महाप्रसाद आता चालू आहे. सगळे पदयात्री जेवत वगैरे आहेत. इकडे सगळे आहेत, इकडे पालखी वगैरे पण आहे आणि इकडे बाकी सगळे जेवत आहेत. तर सगळे आम्ही आता जेवायला बसतोय, महाप्रसाद वगैरे भेटतो आणि मग आराम करतो. आपण आता डायरेक्ट 4 वाजता भेटू. आता मी मध्ये असं काय आहे नाही, आम्ही डायरेक्ट आता जेवणार आणि रेस्ट करणार, बरोबर? चला, इकडे भीमभाऊ पण बसलेत, मला बोलले मला पण घे, पाणी पितायत. ठीक आहे, चला आता भेटू डायरेक्ट 4 वाजता. ओम साईराम. राम. या आजी आहेत आणि या आजींचं हे छोटंसं घर आहे इथे. ॲक्च्युली इथे बाहेर सगळीकडे ऊन होतं आणि आम्हाला बसायला वगैरे जागा होत नव्हती व्यवस्थित उन्हामध्ये. तर त्या आजींनी ना स्वतःची चटई दिली आणि इथे घराच्या मागे सावली आहे, तिथे बोलल्या झोप म्हणून. म्हणजे एवढी भारी लोक आहेत. गावाकडे राहून त्या आजींची प्रॉपर्टी बघा. एक घोडा आहे आणि एक जर्सी गाई आहे. जवळजवळ लाखोंची प्रॉपर्टी आहे या आजींकडे. भले घर छोटं आहे पण दिल खूप मोठं आहे आजींचं आणि प्रॉपर्टी पण खूप मोठी आहे. ओम साईराम. आत महाराज की जय. तर आताच आम्ही निघालो आहे, जवळजवळ 4:30 4:45 झालेत आणि आम्ही आता निघालो आहे पुढे पुढच्या प्रवासासाठी. आता इथून पुढे आमचं एका गावामध्ये फक्त चाय आणि नाश्त्याचं हॉल्ट आहे आणि तिथून डायरेक्ट रात्री घोरवडमध्ये, घोरवड म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये एक प्राथमिक शाळा आहे, तिथे आमचा रात्रीचा स्टे आहे. तर आता आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू केला आहे, तर भेटू आपण आता पुढे.
तर नेहमीप्रमाणे आम्ही पण आता थांबलोय आपल्या नेहमीच्या हॉटला, म्हणजे आमच्या पर्सनल हॉटला. भेळ खायला थांबलोय आम्ही आता. आता भेळ खाऊन घेतो, मग आपण भेटू. तुम्ही बघू शकता ओली भेळ ऑर्डर केलेली मी आणि साहिलने. साहिल पण आणि मी पण भेळला बघून तर लय खुश आहे. आता टेस्ट करतो. तर मस्तपैकी भेळपुरी, शेवपुरी, दहीपुरी, रगडा वगैरे खाऊन 6 जणांमध्ये फक्त 290 रुपयाचं बिल बनवलं आम्ही. एकदम दाबून नाश्ता केलाय, कारण इथून जवळजवळ आम्हाला 18-19 किलोमीटर रात्रीचा हॉल्ट आहे, म्हणून आम्ही एकदाच एकदम पोट भरून नाश्ता केला. आणि आता इथे उसाचा रस पियाला थांबलोय आम्ही सगळेजण. आता उसाचा रस पितो आणि लगेच निघतो, लगेच थोडा पण विलंब न करता लगेच निघणार आहे. चला ओम साईराम. बघू शकता 3 एकदम जज्बाती लोकांनी बर्फवाला ज्यूस घेतलाय, भीमने, साहिलने आणि अंकितने. आणि आम्ही कमजोर दिल, आम्ही विदाऊट बर्फवाला घेतलाय.
आणि एकाने चहा घेतलेला.
आणि एक आमच्यामध्ये होते साईराम, यांनी चाय पिलेली. चला ओम साई. साईराम मित्रांनो, तर आम्ही आता मस्तपैकी भेळपुरी वगैरे खाल्ली, मगाशी सांगितलं मी तुम्हाला. त्यानंतर उसाचा वगैरे रस पिला आणि आता आम्ही मध्ये एक पण हॉल्ट नाही घेणार, कारण गाडीमध्ये पेट्रोल लोड करून गाडी जशी नॉनस्टॉप जाते तसं आता आम्ही पण नॉनस्टॉप जायचा विचार केलाय. बघूया आता आम्ही नॉनस्टॉप चालतोय की नाही. आणि मी बोलतो ना, आयुष्यात साई बंधू असावे, साईवारीला साई बंधू असावे, ते ह्याच्यासाठीच असावे. मी मगाशी तुम्हाला बोललो माझ्या मोबाईलला 2% चार्जिंग होती, तरी आपले अंकित भाऊ यांनी मला त्यांची पॉवर बँक देऊन माझ्या मोबाईलला कमीत कमी किती 91-92% चार्जिंग करून दिली.
तुझा साहिलचा, बुड्ढाचा बुड्ढाचा आमचा अजून एक मित्र आहे साहिल.
हा हा, माझ्या मोबाईलला 92% चार्जिंग करून दिली, त्याच्यामुळे मी ब्लॉग बनवतोय. तर आजचा ब्लॉग मी त्यांना डेडिकेट करतो, त्यांच्यामुळे हा ब्लॉग बनतोय.
ओम साईराम.
Thank you अंकित भाऊ. चला
मित्र परिवार.
इथे पाहू शकता तुम्ही, सूर्यास्त झालाय, सनसेट झालाय आणि आम्ही अजून चालतोय. अंधार पडायला सुरुवात झाली आहे. आता पुढच्या 10-15 मिनिटातच पूर्ण काळोख होऊन जाईल आणि अजून आम्हाला बरंच चालायचं, बरंच. आजचा आमचा जो रात्रीचा हॉल्ट आहे स्टेचा, तो सिन्नरपासून म्हणजे 6 किलोमीटरवरती आहे. अजून इथून तर सिन्नर 30 किलोमीटर दाखवतो, म्हणजे आम्हाला 24 किलोमीटर जवळजवळ चालायचं आहे रात्रीपर्यंत. बघू आता आम्हाला किती वेळ लागतोय. 6:30 वाजून गेले, भेटू आपण पुढे आता. सायरा मित्रांनो, पूर्ण अंधार पडलाय, पूर्ण चारो बाजू कोहराही कोहरा आहे, पुरा पुरा काला काला काला. आणि अजून जवळजवळ 3.5 ते 4 किलोमीटर इथून आमचा नाश्त्याचा हॉल्ट आहे आणि तिथून पुढे 12-13 किलोमीटर रात्री स्टेचा हॉल्ट आहे. तर आम्ही आता चालतोय. थंडी वाजायला सुरुवात तर झाली, बट बॉडीच्या गरमीमुळे अजून तर फील होत नाही. थांबलो की फील होते, म्हणून आम्ही नॉनस्टॉप चालवायचं ठरवलं आहे. तसं आम्ही नॉनस्टॉप चालतोय अजून. साहिल आणि मी पुढे आहे, बाकी चौघंजण मागे आहेत, हळूहळू येत आहेत. बघू आता किती वेळात पोचतोय आम्ही. चला ओम साई.
आता नाश्त्याच्या हॉल्टवरून पण निघालोय लगेच. आम्ही पोचलो आणि पालखी निघाली म्हणून आम्ही पण लगेच निघालो. आता इथून जवळजवळ 8 किलोमीटर आहे आमचं संध्याकाळचं हॉल्ट. बघूया आता आम्ही किती वाजता पोहोचतोय. आम्ही आता पालखी काय सोडणार नाही, पालखीसोबतच चालणार आहे आम्ही पण आता. तर चला. साईराम श्वान बघू शकता तुम्ही, निशाणी बरोबर चाललाय कंटिन्यू. साईराम, आम्ही आता पोहोचलोय पांडुर्ली या गावामध्ये आणि इथे आम्ही आमचा पर्सनल असा एक हॉल्ट घेतलाय, कारण सगळ्यांना भूक लागली आहे आणि अजून जवळजवळ इथून 3-4 किलोमीटर पुढे चालायचं आहे. त्यामुळे आम्ही डिसाईड केलं की इथेच काहीतरी छोटं मोठं चायनीज वगैरे खायचं. तर आता इकडे बघू शकता तुम्ही, माझे सगळे साईबंधू इकडे आहेत, दोघं तिघे जण इकडे आहेत. आम्ही आता बसतो वगैरे काहीतरी खातो हलकं फुलकं आणि निघतो पुढे हॉल्टसाठी. बघू शकता आम्ही हॉटेलला आलो तर इथे आमचं पूर्ण सारीपूत नगर इकडे बसलं आहे, बुड्ढा भाई आणि सगळी गँग हे आमच्या अगोदरच येऊन. विशालजी जरा हाय करो. आणि इथे आमचे बर्थडे बॉय, यांचा बर्थडे होता आज, मंदा देशमुख, हॅपी बर्थडे. चला आता आम्ही पण बसतो आणि जेवतो मस्तपैकी. इकडे आमचे रतनजी साई सेवक, ओम साईराम. चला तर आम्ही पण आता ऑर्डर करतो आणि बसतो जेवायला. आम्ही पण इथे व्हेज थाळी ऑर्डर केली. इथे पनीरची भाजी आहे, त्याच्यामध्ये व्हेज भाजी आहे आणि कांदा लिंबू डाल राईस आणि 3 रोटी, असं हे पूर्ण आहे 150ची थाळी. सगळ्यांनी आम्ही आता ऑर्डर केले आहे. आम्ही आता मस्त पोट भरून जेवतो, मग आपण भेटू. आताच मस्त आम्ही जेवलो. इकडे बघू शकता तुम्ही, आणि टेम्परेचर एवढं कमी झालं आहे, 15 डिग्री टेम्परेचर आहे फक्त इथे. त्याच्यामुळे हा ब्लॉग मी इथेच संपवतो आता. आता आम्ही जाऊन डायरेक्ट झोपणार वगैरे. डायरेक्ट उद्या आपण सकाळी भेटू. उद्या आपला दिवस 6वा असणार आहे या वारीचा. तर आपण आता उद्याच भेटू. तोपर्यंत ओम साईराम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब, शेअर. Bye bye.